श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. ज्या मित्रांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व कमेंट केली त्या मित्रांचे मी खूप खूप आभारी आहे. परमेश्वर तुम्हाला सुखात आनंदात ठेवो हीच त्या परमेश्वराला प्रार्थना. आजचा स्वामी संदेश, देवशयनी आषाढी एकादशीची कथा ही लक्षपूर्वक ऐकलीत तर तुम्हाला परमेश्वराकडून खूप आशीर्वाद प्राप्त होतील. मित्रांनो, आषाढी एकादशी खूप मोठी मानली जाते. आषाढ शुद्ध एकादशीला चातुर्मासामध्ये अनेक भाविक भक्तजन तीर्थक्षेत्री जातात. भगवान पांडुरंगाचे नामस्मरण, भजन कीर्तन करत पायी पंढरपूरला जाऊन पांडुरंगाची भेट घेतात. या 4 महिन्यात अनेक स्त्रिया व्रते वैकल्य करतात आणि भगवंताच्या जवळ राहतात. देवशयनी एकादशी हे नाव का प्राप्त झाले? तर या एकादशीपासून भगवंत 4 महिने विश्रांती घेत असतात. ते कार्तिक एकादशीला विश्रांतीतून बाहेर येतात. या काळात असुरी शक्तीची वाढ होत असते. या असुरी शक्तीपासून सर्वांचे रक्षण व्हावे म्हणून या काळात आपल्या सर्वांचे रक्षण व्हावे म्हणून लोक जास्तीत जास्त भगवंताच्या जवळ असतात. तर आता या संदर्भात देवशयनी एकादशीचे महात्म्य ऐकूया. देवशयनी एकादशीचे महत्त्व खूप अगाध आहे. पूर्वी ब्रह्मदेवाने नारदांना सांगितलेले हे ज्ञान आहे. ब्रह्मदेव नारदांना सांगतात, पूर्वी या पृथ्वी तलावर मांधाता नावाचा राजा झाला होता. तो महापराक्रमी, सामर्थ्यवान, धर्मनिष्ठ असा होता आणि प्रजेचे पालन आपल्या पुत्राप्रमाणे करत होता. त्या मांधाता राज्यात प्रजेला कुठल्याही प्रकारचे दुःख नव्हते. सगळे आनंदाने राहत होते. या मांधाता राज्यात 3 वर्ष पाऊस पडला नाही. सगळीकडे दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली. राज्याला अचानक दुःख प्राप्त झाले. पाऊस न पडल्यामुळे धान्य संपले. जनावरांना चारा उत्पन्न झाला नाही. राज्याच्या खजिनामधील द्रव्य संपले. राजासुद्धा चिंताग्रस्त झाला. त्यानंतर प्रजेजवळ असलेले धान्याचा साठा संपला. सर्व प्रजा दुःखी झाली. लोकांना दुर्बुद्धी सुचू लागली. दुष्काळग्रस्त परिस्थिती असल्यामुळे सगळीकडे थैमान वाढू लागले. एकमेकांवरचा विश्वास उडून गेला आणि स्वार्थाकरिता नीच कर्म करू लागले. सगळीकडे अधर्म दिसत होता. अहंकार माजला. त्यामुळे राजा अतिशय चिंतातूर झाला. गावातील काही प्रतिष्ठित लोक राजाकडे गेले. राजाला सांगू लागले, राजेसाहेब, बरीच वर्ष आपल्या राज्यात पाऊस न पडल्यामुळे राज्यात अहंकार माजला आहे, अधर्म चालू आहे. आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत. तेव्हा मांधाता राजा म्हणाला, मला माहीत आहे अधर्म वाढण्याचे कारण पाऊस न पडणे.
दुष्काळ परिस्थिती आहे, लोकांना कामे नाहीत. पाऊस पडावा यासाठी मी काहीतरी उपाय करन. राजा फिरत फिरत राज्याच्या बाहेर पडला आणि अंगिरा ऋषीच्या आश्रमात गेला. राजाने अंगिरा ऋषींना साष्टांग नमस्कार केला. हात जोडून बोलू लागला, महाराज, माझ्या राज्यात दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली आहे. तेव्हा ऋषी म्हणाले, राजा, तुझ्या राज्यात पाऊस न पडण्याचे कारण म्हणजे लोक पापकर्म करत आहेत. या पापाचे नाश करण्यासाठी मी तुला एक व्रत सांगते. ते व्रत म्हणजे देवशयनी एकादशी हे होय. हे व्रत तू केलेस तर तुझ्या राज्यातून सर्व पापाचा नाश होईल. हे शब्द अंगिरक ऋषींच्या तोंडून ऐकल्यावर राजाला मोठा आनंद झाला. राजाने हेच ते देवशयनी एकादशीचे व्रत पूर्ण केले. 3 दिवसापर्यंत हे व्रत पूर्ण झाले आणि राज्याचा उदय झाला. राज्यात पाऊस पडू लागला. त्यामुळे सर्वांना खूप मोठा आनंद झाला. सगळीकडे लोक सुखाने नांदू लागले. म्हणून मांधाता राजाला देखील या एकादशीवर विश्वास बसला. म्हणून राज्यातील प्रत्येकाला एकादशीचे व्रत करायला सांगितले. तेव्हा राज्यातील प्रत्येक व्यक्तीने या व्रताचे पालन केले. तेव्हापासून त्या राज्यात सर्व प्रजा आनंदाने राहू लागली. एकादशीच्या व्रताचे नियम. एकादशी जे लोक अन्नपान भोजन करतील ते श्वानाच्या विष्ठे समान आहे. हे व्रत जे नेहमी करतील, हरिकीर्तन गातील ते विष्णू समान समजावे. या दिवशी पानाचा विडा खाल्ल्यास विटाळ खाल्यासमानच असते. जे लोक पलंग, भोग विलास, नारीचा संग करतील त्यांना क्षयरोग होतील. एकादशी व्रत व सोमवार जे लोक करतात त्यांच्याजवळ यमदूत फिरकतसुद्धा नाहीत. जे मनुष्य ही कथा शेवटपर्यंत ऐकतील त्यांच्यावर सदैव भगवंताची कृपा राहील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.